मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओचा जो विषय असणार आहे तो आपली A W P L संस्थेची जी पेस्ट आहे डेंटोडॉक पेस्ट, या पेस्टविषयी आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओकडे वळूयात. चला तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन व्हिडिओ सहित मी तुमच्यासमोर हजर झालेले आहे. सॉरी मित्रांनो, मध्यंतरी थोडं हेल्थ इश्यूमुळे व्हिडिओ टाकू शकले नाही आहे, पण आज एका नवीन व्हिडिओ सहित मी तुमच्यासमोर आलेले आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा जो विषय असणार आहे तो म्हणजे आज आपण अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सकाळी उठल्याबरोबर आपण जे दात घासण्यासाठी आपण वापरतो पेस्ट किंवा कोलगेट जे काही असेल ते आज अगदी कोलगेटवर किंवा कोणत्याही पेस्टवर तुम्ही बघू शकताय मित्रांनो की त्याच्यावर सरळ सरळ मेन्शन केलेलं असतं की सहा वर्षाच्या आतील मुलांना ते जी पेस्ट आहे ती देऊ नये, कारण त्यांच्या आरोग्यासाठी ती खूप घातक आहे. कारण की जी मुलं आहेत आपली ती लावतात कमी आणि खातात जास्त, त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये जाण्याची जास्त चान्सेस असतात आणि आपण स्वतःहून आजार विकत घेतल्यासारखं हे, हे म्हणायला काहीच हरकत नाही आहे. कारण की जे आपण पेस्ट यूज करतो त्याच्यामध्ये जो क्लोराईड घटक असतो तो क्लोराईड घटकामुळे आपण कॅन्सरला बाधित होऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपण स्वतःच आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्या त्याच्यासाठी तुम्ही केमिकलयुक्त पेस्ट यूज करण्यापेक्षा कोणत्याही संस्थेची असो पण आयुर्वेदिक पेस्ट तुम्ही नक्की यूज करा मित्रांनो, कारण की आपल्या आरोग्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काहीच नाही आहे. कारण की आरोग्य ठीक असेल तर सर्व काही आपण मिळवू शकतो, तर त्याला प्रत्येक गोष्टीला किंमत असणार आहे. तर आज आपल्या मी तुम्हाला जी A W P L संस्थेची जी पेस्ट आहे डेंटोडॉग, ही टोटल आयुर्वेदिक पेस्ट आहे मित्रांनो. A W P L संस्थेची जी पेस्ट आहे ही आयुर्वेदिक पेस्ट आहे. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, इथे हा आयुष मंत्रालयाचा शिक्का आहे. त्याच्यानंतर याच्यावर लायसन नंबर सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही तो लायसन नंबर ते ट्रेस करून त्याच्यामध्ये कुठले घटक आहेत हे तुम्ही स्वतः सर्च करू शकताय, माहिती मिळवू शकताय आणि तुम्ही स्वतः नक्की यूज करा मित्रांनो ही पेस्ट. कारण तुम्ही जर एकदा ही पेस्ट यूज केला तर लाईफ टाईम तुम्ही या पेस्टचेच युजर बनाल. इतकी सुंदर पेस्ट आपली ए डब्ल्यू पी एलची आहे. आणि ही फक्त पेस्ट म्हणूनच आपण यूज करत नसून ही सोळा प्रकारच्या म्हणजेच मल्टिपल डिसीजवर ही काम करते. म्हणजे दात तर आपण घासणारच आहोत, पण त्याच्यासोबतच कापला असेल, भाजला असेल किंवा कुठे फंगस इन्फेक्शन असेल, त्याच्यासोबतच जर चामखीळ असेल तर किंवा जर आपल्याला पि कोणाला तर पित्ताचा त्रास होत असेल तर रात्री झोपताना ह्याच्यातली एक डाळी एवढी पेस्ट घ्यायची मित्रांनो आणि ती गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये टाकून मिक्स करून व्यवस्थित आपण रात्रीची जर घेतला तर तुम्हाला पित्ताचा त्राससुद्धा होणार नाही. आणि जगातली पहिली पेस्ट आहे जी आपण स्वतः खाऊसुद्धा शकतोय, इतकी सुंदर ही पेस्ट आहे. तर अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत ही पेस्ट वापरणं आज खरंच गरजेचं आहे. आज आपण केमिकलयुक्त प्रोडक्ट किंवा वस्तू कुठे ना कुठे जाऊन खरेदी करतोच आहोत, पण त्याच्याच बदल्यात जर आपण आयुर्वेदिक प्रोडक्टचा जर अवलंब आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये जर केला तर आपलं आयुष्यमान नक्कीच उंचवायला आपण स्वतः मदत करणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही स्वतः ही पेस्ट वापरा आणि दुसऱ्याला सुद्धा वापरण्यासाठी नक्की नक्की तुम्ही दुसऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही ही दुसऱ्यांसाठी सुद्धा सजेस्ट करू शकताय, कारण की ही फक्त पेस्ट म्हणून आपण यूज न करता मल्टिपल डिसीजवर आपण ही पेस्ट यूज करू शकतोय. आणि टोटल आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, आयुष मंत्रालय सर्टिफाईड आहे, हलाल सर्टिफाईड आहे, जे काय डॉक्युमेंटेशन आहे ते पूर्ण ह्याचं कंप्लीट आहे. तर तुम्ही नक्की यूज करा आणि आपल्या मुलांना सुरक्षित ठेवा आणि तुम्ही सुद्धा सुरक्षित व्हा. तर मित्रांनो, आज आपल्या ह्या व्हिडिओचा जो विषय होता तो डेंटोडॉक जी पेस्ट आहे आपली ए डब्ल्यू पी एलची, ती खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की वापरा आणि तुमच्या आजूबाजूला सुद्धा लोकांना तुम्ही नक्कीच सांगू शकताय. आणि कॅन्सरसारख्या आजारापासून आपण स्वतःचं संरक्षण करू शकतो आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा त्याच्यापासून सावध होण्यास नक्कीच सांगू शकतोय. तर आजच्या या व्हिडिओचा विषय इथेच संपतो आहे. पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. त्या त्या पण त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला खरंच मनापासून माझा व्हिडिओ युजफुल वाटत असेल, खरंच तुमच्या आमच्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे आणि आपण दुसऱ्याला सुद्धा हा शेअर करू शकतोय. तर तुम्ही नक्की शेअर करा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.